जय हरी माऊली. मी वंदना दहातोंडे, आपल्या Rajveer daily vibes ह्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आषाढी एकादशीचे महत्त्व येणाऱ्या पिढ्यांना समजावं यासाठी आषाढी एकादशीचे महत्त्व प्रतिपादन करणारा हा छोटासा व्हिडिओ. आषाढी एकादशी म्हणजे आषाढी महिन्यात येणारी एकादश. प्रत्येक मराठी महिन्यात दोन एकादशी असतात, त्याप्रमाणे आषाढी महिन्यात दोन एकादशी येतात. आषाढी शुक्ल एकादशी आणि आषाढ वर्दी एकादशी. ह्यापैकी आषाढ शुक्ल एकादशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. ह्या एकादशीनिमित्त अनेक लोक पंढरपूरची वारी करतात आणि विठुरायाला भेटायसाठी जातात. ह्या वारीमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. येथे कोणीही श्रीमंत नाही आणि कोणीही गरीब नाही. वारीमध्ये प्रवेश करताना समोरच्याकडं कोणते पद आहे किंवा तो कोणत्या पदावर कार्य करत आहे याचाही विचार केला जात नाही. वारीमध्ये प्रत्येकाला माऊली म्हणूनच संबोधले जाते. ह्या एकादशीनिमित्त घराघरात आषाढी एकादशीचा उपवास केला जातो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येने वारकरी विठ्ठल नामाच्या जयघोषात पंढरपूरला जातात. यालाच आषाढी वारी असे म्हणतात. विठुरायाचे मंदिर हे चंद्रभागा नदीच्या तीरावर वसलेले आहे. पंढरपूरला पोचल्यावर भाविक सर्वप्रथम चंद्रभागा नदीमध्ये स्नान करतात आणि मग विठुरायाच्या दर्शनाला जातात. घरापासून ते पंढरपूरपर्यंत प्रत्येकाच्या तोंडात फक्त विठुरायाचे नामस्मरण असते आणि डोळ्यात असते ती विठुरायाच्या दर्शनाची आतुरता.
पंढरपुरात पोहोचल्यावर भाविक चंद्रभागा नदीमध्ये स्नान करतात आणि मग विठुरायाच्या दर्शनाला जातात. काही भाविक मंदिराच्या कळसाचे दर्शन घेतात, तर काही 10-12 तास बारीत उभा राहून पांडुरंगाच्या चरणाचे दर्शन घेतात. आषाढी एकादशीनिमित्त फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर भारतभरातून पालख्या पंढरपुरात विठुरायाच्या भेटीला येतात. जसे की त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची पालखी, पैठणवरून संत एकनाथांची पालखी, देहूवरून संत तुकाराम महाराजांची पालखी आणि आळंदीवरून संत ज्ञानेश्वरांची पालखी ह्या आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुराला येतात. ह्या दिवशी वारकरी संप्रदायात उपवासाला खूप महत्त्व आहे. प्रत्येकाच्या घराघरात लहान मुलांपासून तर वयोवृद्धापर्यंत सगळेच जण एकादशीचा उपवास करतात. आजच्या आधुनिक जगात अनेक तरुणजण आषाढी एकादशीनिमित्त एकमेकांना शुभेच्छा देतात. अनेक शाळेत, कॉलेजमध्ये आणि मंदिरातही दिंडीचे आयोजन केले जाते. लहान लहान मुले शाळेत वारकरी संप्रदायाचा पोशाख करून दिंडीचा आनंद लुटतात. मंडळी, विठ्ठलाशी संबंधित अनेक कथा आपल्याला माहीत आहे. विठोबा हा देव भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी आला होता आणि तो वारकरी संप्रदायाचा कैवारी आहे. संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ अशा अनेक संतांनी विठुरायाची मनोभावे भक्ती केली. ह्या संतांनी विठुरायाच्या स्तुतीत अनेक अभंग रचलेले आहे. वारीमध्ये जाताना ह्या अभंगाचे गायन करून त्याचा आनंद लुटला जातो. मंडळी, आषाढी एकादशी शक्यतो आपल्या इंग्रजी कॅलेंडरनुसार जून किंवा जुलै महिन्यात असते. तेव्हा पावसाळ्याला सुरुवात झालेली असते. तरी वारकऱ्याला कसलीही चिंता नसती. त्याच्या ध्यानीमनी ओढ लागलेली असते ते विठुरायाच्या दर्शनाची.
आषाढ महिन्यातील 11वी तिथी म्हणजे शुक्ल पक्षातील 11वी तिथी म्हणजेच ही महाएकादशी. ह्याच एकादशीला आषाढी एकादशी आणि देवशयनी एकादशी असेही म्हणतात. आषाढी एकादशीपासून चातुर्मास व्रतास प्रारंभ होतो आणि देवउठी एकादशी म्हणजेच कार्तिक शुद्ध एकादशीला त्याची पूर्णाहुती होते. मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात ह्या सर्व नेवाशा तालुक्यातील दिंड्या आहेत. त्यांचे मार्गक्रमण पंढरपूरच्या दिशेने अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने सुरू आहे. मी माझ्या परीने देवशयनी एकादशीबद्दल थोडक्यात माहिती सांगण्याचा हा प्रयत्न केला आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल.